साहेब राजू, आम्ही नेहमी खेळणार नो राजू, आज पहिल्यांदाच खेळायला आलो राजू आम्ही. माहित आहे आम्हाला सगळं, काय सांगू नका तुम्ही. हा, पोलिसाच्या कलर सापडले की बस आजच खेळायला बसलो म्हणते. हा नाही, आणि सापडले जर नाही तर ते काय सांगू नका तुम्ही. हा, एकदा करा का 10 वेळा करा, गुन्हा गुन्हा असते म्हटलं. हा, सजा झालीच पाहिजे तुम्हाला.
साहेब, काय करू? टाकू का गाडीत यायले सगळ्याले? बापा रे, जेलात नेते काय? हा, एक तर बाबाला सांगून नाही आलो मी.
नाही साहेब, चुकी झाली हो, एवढ्या वेळ सोडून द्या राजू, एवढ्या वेळ सोडून द्या. नाही हा, थांबा ना तुम्ही. हा, आणि ते एक एक जण पळून गेला, ते कोण आहे? ते कोण आहे?
शिवलाल भाऊ तर सटकले घरी. हा, त्याला आणते वाटते उचलून.
ते शिवलाल होय साहेब. हा, त्यानंच आणलं आम्हाला इकडं, त्यानंच खेळायला लावलं आम्हाला. आम्ही खेळत नसतो, आम्ही खेळणार नो. हा, तेच होय खेळणारा खरा, पण ते राजू पळून गेला. जाऊ द्या ना, पळून पळून कुठे जाणार आहे ते? त्याला पकडूच आपण. हा, पण मला सांगा, तुम्ही लहान आहे का? त्यांना आणलं म्हणता खेळाले. हा, तुम्हाला समजत नाही का?
लालूच मध्ये आलो हो साहेब, एवढ्या वेळेस सोडा फक्त. हा? आम्ही याच्यानंतर कधीच नाही खेळणार ना, कधीच खेळणार नाही बा.
सोडा म्हणजे? हा, असं कसं सोडा? सांगडे, सगळे पैसे उचलून घ्यायचे आणि सगळे मोबाईल गिबाईल सगळं घ्यायचं जवळचं. झाला सत्यानाश झाला. कसे 7,500चे 1 लाख रुपये करतो म्हटलं. हा, पण आता हे 1 लाख रुपये करणं तर दूर, हे जवळचे 7,500 रुपये चालले ना, आणि हे मोबाईल घ्या म्हणते. हा, कपडे ठेवजा म्हणा मग आमच्या अंगावर. हा, नाही तर काय सांगता येत नाही. लय जण म्हणते तर की पोलीस म्हणते कपडे काढू काढू मारते म्हणते.
साहेब राजू, पैसे गिसे घ्या आमच्या जवळचे सगळे एक परी. हा, पण आम्हाला जेलात नका नेऊ राजू. हा, नाही तर माझ्या बाबा मला घरातच नाही येऊ देत.
घरात नाही येऊ देत नाही. हा, मग पहिले नाही समजलं का? आता कोणीच काही बोलू नका, चला लोक पटकन. सांगडे, घ्या सगळे पैसे याच्या जवळचे आणि चला तिकडं.
बहुतेक यानं डाव मांडला आणि पकडलं पांडे साहेबांनी यायले. हां, पण ते शांताराम म्हणे आयडिया करतो म्हणे, यायले काही डावात बसू देत नाही म्हणे. हां, मग काही आयडिया केली नाही का त्यानं?
माफ करा सरपंच साहेब, रात्री तकलीफ दिली राजू तुम्हाला. हा, पण काय करता आता? तशी काही तकलीफ नाही साहेब. हा, आपण आता जनतेचे सेवक ना. हा, मला ते देवदाचा फोन आला, फोन आला म्हणे पांडे पांडे साहेबांनी बोलावलं म्हणे, इथं या म्हणे आमच्या घरी. हा, म्हणून मी लगेच आलो निघून. हो, तुम्हाला फोन लावला होता मी. हा, ते not reachable लागला. हा, म्हणून मग मी तंटामुक्ती अध्यक्षाला गेला. हा, ते म्हणे या म्हणे आपल्या घरी या म्हणे इथं. मग बा इकडे घेऊन आलो यायले. चला बा म्हटलं एकदा सरपंच साहेबाला भेटून घ्या. सांगा आता, याच्यात तर नवीन नवीन चेहरे दिसू राहिले सगळे. हा, हे माऊली माऊली कधीच नसते खेळत ना. हा, ते भाण्या बी आणि ते लाईनी पाटील बी आहे वाटते.
सांगा आता काय करायचं यायचं? आता एक तर भांडण गिंडण असती, काही भानगडीचा प्रॉब्लेम असता का नाही दुसरा विषय असता तर सोडून द्या म्हणता आलं असतं. हां, पण आता हे जुवा खेळताना सापडले म्हटल्यावर हां सोडून द्या म्हणता येत नाही. एक तर कालच पांडे साहेबांनी फोन करून सांगितलं होतं की तुमच्या गावात कोणाला जुवा खेळू देऊ नका. बा बा आता साहेब आता काय आम्ही काय बोलणार बा? हा, कायद्याच्या पुढे आम्हाला काय बोलता येते? कायद्याचं म्हणजे मी तर डायरेक्ट गाडी टाकून येणार होतो येले. हा, पण तुमच्याकडे पाहून आणलं बा येले इकडं.
सरपंच साहेब, याची डेअरिंग किती? हा, आम्ही सायरन वाजवत वाजवत आणली ना गाडी, हा तरी हे उठले नाही ना, तरी हे उठले नाही डावातून. हा, बसूनच राहिले लगे. हा, एवढ्या डेअरिंग ना. आणि वरतून काय म्हणते माहिती आहे का? आम्ही आज पहिल्यांदाच खेळू राहिलो म्हणते.
नाही, खरं सांगू का साहेब, हा हे रोज खेळणार नाही ना, हा रोज खेळणार नाही ते. मला तर आश्चर्य वाटू राहिलं की हे कसे काय खेळायला गेले. हा, काही काही जणाले तर पत्त्यातलं काही समजतही नाही ना, याच्यातलं जुव्यातलं काही समजत नाही, तरी हे खेळायला कसे काय गेले? काही नाही, एकमेकाच्या संगतीनं संगत. हा, त्यानं सांगितलं मला सगळं. हा, कायसाठी गेलं, घरून काय सांगून आले, काय सगळं सांगितलं त्यानं. ते शिवलालच्या बोलण्यात येऊन खेळायला आले म्हणते. हा, मग तुम्ही सांगा, हे लहान आहेत का? हा, याच्या यायला समजायला नाही पाहिजे का?
काय तर साहेब, लहान आणि मोठं काही नाही, एकदा ठोकर खाल्ल्याशिवाय कोणाला समजत नसते. पहा तुमच्या हिशोबाने. हा, पाहिजे असेल तर एक दोन दिवस न्या तुमच्यासोबत. हा, तिकडे न्या जरा जेलमध्ये ठेवा ते येले. हा, तर तर मग समजेल ते येले. येले जराशी सजा पाहिजेच. हा, घरून खोटं सांगून जाते ना ते. हा, गणपतीच्या मिटिंगला चाललो म्हणते.
नाही, सजा तर देऊच त्याले आपण. हा, फक्त 2 मिनिटं तुमच्यासोबत बोलायचं आहे. हा, चला बरं जरा. बरं ठीक आहे ना. ती काय बोलते तरी आता हे? हा, सोडते गिरते का नाही आपल्याला, का नेते 2-4 दिवसासाठी आतमध्ये?
सांगता येत नाही माऊली काका, सरपंचानं जर म्हटलं ना सोडा तर होऊ शकते, नाही तर देवदास भाऊ तर तुम्हाला माहित आहे, ते तर म्हणत चांगले 8 दिवस ठेवा म्हणा तिकडं.
हे खरं नाही दिसतले का? हा, लालूच केलेले का आपण? काही फायदा नाही झाला रे. काय देवदास भाऊ, येले 2-4 दिवस नेऊन बंद करायला काही हरकत नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे का, येले जर नेलं आणि बंद केलं का नाही की याचं आयुष्य उद्ध्वस्त झाल्यासारखं होते ना. हा, चार चौघात गोष्ट जाते, येले बा पकडून नेलं पकडून नेलं. हा, चार चौघात अपमान होते. एकदा का चार चौघात अपमान झाला की मग दुसऱ्या वेळेस वाईट वागायला मागपुढे पाहत नाहीत ना ते. तसे जर हे जुने असते तर मग आम्ही लगेच नेलं असतो. हा, पण हे नवीन आहेत, आजच खेळणारे आहेत. हा, म्हणून याला एक चान्स देऊ आपण.
हे पोरं आमचे तसे खेळणार नाही आहेत, वाईट नाही तसे. हा, पण त्या शिवलालच्या याच्यात आले ते बोलण्यात आणि गेले असेल खेळाले. शिवलाल सापडायला पाहिजे होता ना. हा, पण ते लय हुशार आहे ना. हा, ते बरोबर सटकला आणि येईल दिलं अटकून.
नाही, तसं चांगलं झालं म्हणा हे अटकले ते. हा, म्हणजे आता दुसऱ्या वेळेस हे खेळणार तरी नाही ना. तसंच करतो मग. हा, एकदा कडक इन्फॉर्मेशन देतो याले आणि सोडून देतो. ठीक आहे साहेब, द्या एवढ्या वेळेस सोडून त्याले. हा, परत आता खेळणार नाही, मी पण सांगतो त्याले वाटल्यास. बरं, त्याचे मोबाईल पैसे सगळे जमा करून घेतले आपण. हा, तर मग आता ते कसे काय करायचं, त्याले कसे वापस द्यायचे?
डावातले आणि खिशातले सगळे पैसे आणि मोबाईल जमा करून घेतले का त्याचे? पण आता कोणाचे किती पैसे होते, काय होते, कसं समजेल मग?
एक काम करू ना आपण, हा, सगळ्याला सारखे सारखे पैसे वाटून देऊ. नाही, मी काय म्हणतो साहेब, त्याचे मोबाईल त्याला देऊन द्या, पण पैशाचं कसं मी सांगतो तसं करा तुम्ही. कसं आहे माहिती आहे का, जरासं त्याचं नुकसान झालं पाहिजे ना, हा, तेव्हा त्याला समजेल ना, तेव्हा ते दुसऱ्या वेळेस खेळणार नाही. हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. हा, पाहू ना मग, तुम्ही म्हणता तसं करू मग, चला. बरं ठीक आहे, चला. मारुती, ते बघ येऊ राहिले रे ते. हा, काय करते काय माहिती आता, सोडते आपल्याला का नेते गाडीत टाकून काय माहिती. हा, सांगा मग आता काय करा तुमचं? हा, नेऊ का गाडीत टाकून तुम्हाला? नाही हो साहेब, चुकी झाली हो, आता परत नाही खेळणार राजू आम्ही.
हो साहेब, आज पहिल्यांदा खेळलो आम्ही, आता खेळत नाही बा परत.
हो साहेब.
पहिल्यांदा खेळले म्हणता ते बरोबर आहे, पण पहिल्यांदा खेळून खेळूनच तशी सवय लागत असते मग. आता पोळ्याची कर आहे, मजाक मजाक म्हणून लय नवीन नवीन लोक खेळतात आणि मग तशीच एकदा सवय लागली की लागली. हो साहेब, आम्ही नाही खेळणार बा, याच्यानंतर आता कधीच नाही खेळत. बरं ठीक आहे, हे सरपंच देवदास भाऊ बोलले म्हणून एकदा सोडून देतो तुम्हाला. हा, पण आता याच्यानंतर जर सापडले तर मग डायरेक्ट अंदरच करतो तुम्हाला.
नाही हो साहेब, आता नाही खेळत बा, याच्यानंतर नाही खेळत.
एकदा फक्त चूक झाली आमच्याकडून, हा, एवढ्या वेळेस माफ करा फक्त. चूक म्हणजे मोठी चूक झाली ना तुमच्याकडून. हा, या जुया जुयाच्या नादात किती संसार उद्ध्वस्त झाले माहिती आहे का तुम्हाला? म्हणून तुम्हाला सोडून तर देतो, पण तुमचे पैसे तुम्हाला भेटणार नाही. सांगा आता, सोडून देतो म्हणते पण पैसे नाही देत म्हणते. हा, जाऊ दे आता. एरी जर आतमध्ये गेलं असतं तर सगळे पैसे गेले असते ना, जमानत घ्यायला पैसे लागले असते ना. सांगडे, याचे मोबाईल याच्याजवळ देऊन द्या आणि ते पैसे जे आहे ते सरपंचाजवळ द्या.
बरं साहेब.
जमलं गड्या आता. सरपंचाजवळ द्या म्हटलं म्हटल्यावर आपल्याला भेटते वाटतात आपले पैसे वापस.
ठीक आहे का मग? हा, आता हे मोबाईल घ्या सगळ्याचे तुमचे. हा, याच्यानंतर आता खेळताना दिसले नाही पाहिजे बरं. नाही बाप्पा, आता खाली खेळतो. हा, 7,500 फटका बसला होता ना. नाही साहेब, आता नाही खेळत आम्ही, आता कधीच खेळणार नाही बा. ठीक आहे मग. हा, चला सांगडे, काढा गाडी आपली. सांगा आता, तिथं सरपंचानं पैसे वाटून द्यायचे, इकडे काले आणला तर याच्या घरी. बरं मंडळी, मी काय म्हणतो, हा, पांडे साहेबांनी सांगितलं ते समजलं ना तुम्हाला? हा, आता याच्यानंतर खेळायचं नाही बरं. हा राजा, त्यानं जर जेलात नेलं असतं तुम्हाला तर किती नाव गेलं असतं आपल्या गावाचं. तू रे भानू, हा, तुला नाही समजत का रे? का रे मारुती? हा, लेका काय लेका तुम्ही न खेळणारे माणसं. आणि माऊली, का हो, हा, तुम्ही तर राजू याच्यातलं काही समजत नाही ना तुम्हाला. शिवलाल काय नाही करणार, हा, ते म्हणे मस्त जिंकते म्हणे पैसे, मस्त फायदा होते म्हणे याच्यात आपल्याला. हो ना, पण त्यानं जरी म्हटलं तरी तुम्हाला समजायला पाहिजे नाही का? हा, समजदार माणसं आहे ना तुम्ही राजू. जुवा, दारू, वरली, हा, यानं कोणाचा तरी फायदा झाला का आजपर्यंत? हा, तरी राजू तुम्हाला मी काल सांगितलं होतं ना की खेळू नका कोणीच म्हणून. हा, पांडे साहेब कधी येऊ शकते त्याची गाडी म्हणून. हा, तरी तुम्ही ऐकलं नाही. हा, आणि मी काय म्हणतो, ते पांडे साहेबाची एवढी गाडी वाजवत आली म्हणते, हा, तरी तुम्हाला समजलं नाही का?
हे शांताराम भाऊच्यानं झालं ना सगळं. हा, त्यानं काय केलं, मोबाईलात सायरन वाजवला पोलिसाचा. हा, दोन वेळा आम्ही पळालो ना असं तिथून खेळता खेळता दोन वेळा पळालो. आम्हाला वाटलं पोलिसाची गाडी आली म्हणून आम्ही पळत जाव, पण नंतर मग हे भानुले दिसला, भानुले शांताराम भाऊ दिसले ते सायरन वाजवताना मोबाईलात, तेव्हा त्यांनी मग आम्हाला सांगितलं. मग आम्हाला समजलं शांताराम भाऊ आम्हाला बा खेळलो नाही पाहिजे म्हणून हे सायरन वाजू राहिले. हा, मग तिसऱ्या वेळेस खरोखरच गाडी आली. हा, पण आम्हाला वाटलं बा शांताराम भाऊच वाजू राहिले, मग आम्ही काय उठतो जागेहून.
सांगा आता, ते वाघाला वाघाला म्हणतात ना, तशी गोष्ट झाली याची.
बरं जाऊ द्या, जे झालं ते झालं. हा, पण आता याच्यानंतर लक्षात ठेवा बरं, आता खेळू नका.
ए बा, आता काय खेळतो आम्ही. हा, बरं झालं बाबाला माहित नाही झालं.
बरं ठीक आहे, जा मग आता हा?
मग आता जा म्हणते सरपंच, पैसे देत नाहीत का गड्या? बरं ठीक आहे सरपंच साहेब, पण मी काय म्हणतो, ते पैसे आमचे पैसे दिले ना पांडे साहेबांनी तुमच्याजवळ, हा ते मग द्या ना आम्हाला. ते मी शांताराम भाऊ जवळ उसने घेतले होते, देऊन टाकतो मग त्याचे सकाळी.
पैसे? ते पैसे तुम्हाला काल द्यायचे आता?
आम्हाला द्यासाठी दिले वाटते ना पांडे साहेबांनी तुमच्याजवळ.
तुम्हाला जर असे पैसे वापस भेटले तर मग तर आणखी खेळसाल तुम्ही उद्या. पांडे साहेबांनी दिले माझ्याजवळ पैसे, पण तुम्हाला सांगितलं नाही का पांडे साहेबांना? हा, तुम्हाला पैसे वापस भेटणार नाही म्हणून बोलले नाही का?
हो, बोलले ते की पैसे तुम्हाला काय भेटणार नाही म्हणून, पण ते तुमच्याजवळ दिले तर म्हटलं आमच्यासाठी दिले का?
साठी नाही, गणपतीच्या उत्सवासाठी दिलेले आहे तुमच्याकडून ते.
गणपतीच्या कार्यक्रमासाठी?
मग हा, तुम्ही घरून गेले होते तेव्हा सगळ्याला सांगून गेले होते ना की गणपतीची मिटिंग आहे, गणपतीची मिटिंग आहे. हा, मग सगळे पैसे ते गणपतीसाठी ठेवलेले आहेत. बापा रे, मला वाटलं काय भेटते काय वापस पैसे माये. म्हणून सांगतो, पैसे विसरून जा आता. हा, ते गणपतीसाठी ठेवलेले आहेत, गणपतीच्या कार्यक्रमात ते खर्च करायचे आहे. हा, आणि एक तर नशीब माना तुम्ही गणपतीच्या याच्यानं वाचले तुम्ही. हा, नाही तर पांडे साहेबांनी जर नेलं असतं ना तुम्हाला, तुमचे सगळे पैसे गेले असते आणि जमानतसाठी पैसे लावा लागले असते आणखी.
गेले तर जाऊ द्या बा पैसे. हा, एक तर जमानत घ्या लागली असती, सगळ्या गावात नामुष्की झाली असती ना आपली. हा, आपले तरी 10,000 रुपये गेले, जाऊ द्या. ठीक आहे मग जातो आता आम्ही, झोपतो बा. हा, लय उशीर झाला.
झोपा आणि आता उद्यापासून आता खेळाचा नाद सोडा आणि ते गणपतीच्या कार्यक्रमाच्या मागं लागा.
हरकत नाही ना, येतो मग आम्ही.
चला बा मंडळी, जिवारीची सिरीज इथं आपली संपलेली आहे. हा, गणपतीच्या आधी संपवायची होती आपल्याला, पण जरा लेट झाली. चला मग पुढे आता आपण गणपतीच्या कार्यक्रमाचं नियोजन पाहू. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा बरं. हा, आधीच्या व्हिडिओला कमेंट करणारे सुनील भाऊ नेवरे, नितीन भाऊ कदम, सचिन भाऊ ठाकरे, नीलकंठ भाऊ धानोरकर, प्रभाकर भाऊ पाकडे, योगेश भाऊ कावडकर, राजेश भाऊ सुर्वे, अतुल भाऊ नागदेवे, गुणवंत भाऊ गीते, त्रिशा गौरव ठाकरे, श्रीकुमार भाऊ लांजेवार, प्रभाकर भाऊ तासकर आणि हितेश भाऊ डहाके. त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.